ठाण्यातील सिद्धिविनायकाच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर मवियाचे उमेदवार राजन विचारे यांनी कोपिणेश्वर मंदिरात देखील दर्शन घेतलं त्यानंतर धर्मवीर आनंद दिघे यांच्या समाधीवर नतमस्तक होऊन महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे हे मतदानासाठी निघाले ठाण्यामध्ये याआधी देखील गद्दारी झाली होती परंतु ठाणेकरांनी धर्मवीरांच्या पाठीशी खंबीरपणा उभं राहून पुन्हा एकदा शिवसेनेला सत्ता मिळवून दिली होती त्याचप्रमाणे ही लढाई देखील गद्दार विरुद्ध निष्ठावान अशी असल्याचं राजन विचारे यांनी यावेळी सांगितलंय तसेच या लढाईमध्ये तसे निष्ठावंतांचा नक्की विजय होईल असा विश्वास देखील महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी यावेळी व्यक्त केला आहे मला वाटतं ठाणे जिल्ह्याचं दैवत आणि आमचं दैवत गुरुवर्य धर्मवीर आनंदी गेसाहेब यांच्या स्मृतीस वंदन करण्यासाठी आणि त्यांच्या आठवणीशिवाय एकही दिवस किंवा एकही क्षण जात नाही आणि आज या ठिकाणी लोकशाहीचा उत्सव म्हणजे खऱ्या अर्थाने आज मतदान के या ठिकाणी जो दिवस आहे आणि त्या दिवशी आज धर्मवीर आनंदीगे साहेबांच्या समाधीस्थळावरती जे स्मृतीस्थान आहे आमचं त्या ठिकाणी आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी मी आलेलो आहे सर मतदार देखील मोठ्या प्रमाणात बाहेर पडलेले आहेत कसं बघता या सर्व गोष्टीकडे मला वाटतं मतदार राजा जो आहे तो ह्या क्षणाची वाट बघत होता खऱ्या अर्थाने लोकशाही जी आहे जी लोकशाहीचं स्वातंत्र्य आहे आणि आज तुम्ही बघितलं असेल सकाळी सात वाजल्यापासून मतदाना केंद्रावरती गर्दी आपल्याला बघायला मिळते आणि लोकं ह्या क्षणाची वाट बघत होते ती क्षण आज आलेला आहे आणि तुम्ही बघितले असेल ज्या ठाण्यातून गद्दारी झाली दुसऱ्यांदा गद्दारी या ठिकाणी या ठाण्यामधून झाली आणि तुम्ही बघितले असेल या ठिकाणी धर्मवीर साहेब या ठाणे जिल्ह्याचं दैवत होतं आणि ते असताना त्यावेळेला ते झालं होतं आणि त्यावेळेला सर्वांचे राजीनामे त्या ठिकाणी घेतले होते आणि त्यानंतर ठाण्यामध्ये परत एकदा शिवसेनेचं या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये सत्ता आली होती अशा पद्धतीने आता दुसऱ्यांदा ही गद्दारी झालेली आहे आणि ही लढाई निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी लढाई आहे आणि साहेबांचं तर वाक्य होतं की गद्दारांना क्षमा नाही आणि या गद्दारांना क्षमा नाही या ह्याचं या स्लोगनचंच या ठिकाणी आज म ठाण्याचे नागरिक जागरूक नागरिक या ठिकाणी अनुकरण करतील आणि खऱ्या अर्थाने सच्चाईला आणि निष्ठावंताला या ठिकाणी परत ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून ठाणे नवी मुंबई मीरा भाईंदर येथील जे जागरूक नागरिक आहेत ते मला तिसऱ्यांदा या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करण्याची संधी देतील